आणखी आमका ॲक्च्युली रस्तो माहीत नाही हा. की ब्रँडेड गोष्टी आहेत, पण ते एकदम चिपेस्ट रेटमध्ये मिळतात. ते सगळं रॉ मटेरियल मिळतं ना. खूप सारं मार्केट मोठा, तुमका पूर्ण दिवस लागत फिराक. किती छोटा रस्ता आहे बघ. ए थांब, लागते. हो, अजून किती वेळ आहे? अजून 5 मिनटं. तर मित्रांनो, आम्ही आता इलो मस्जिद बंदर, आमका जावचा भुलेश्वर मार्केटला. आणखी आमका ॲक्च्युली रस्तो माहीत नाही हा, सो आम्ही गुगल मॅप करून जातो. तर मस्जिद बंदरला उतरून वेस्टला उतरून तिथून असं आमका असं हे नाही भेटलं काय असं रिक्षा म्हण किंवा टॅक्सी वगैरे. सो आम्ही डायरेक्ट गुगल मॅप केलं, तो गुगल मॅपवरतून दाखवत होता 12 मिनटं. तर आता आम्ही चलतो, असे गल्ली गल्ली आहेत पूर्ण, आणखी छोटे रस्ते असल्याकारणाने गर्दी पण भरपूर आहे. सो आता आमका अजून 5 मिनटं लागलेत भुलेश्वर मार्केटला जाऊ. आणखी भुलेश्वर मार्केट सगळ्यांकाच माहिती आहे कशासाठी प्रसिद्ध आहे. Bhuleshwar market ह्या खूप त्याचा मोठो इतिहास हा. जेव्हा व्यापाराक सुरुवात झाली होती ब्रिटिशकालीन, त्यापासूनची मार्केट हा. आणि ह्या मार्केटमध्ये खूप विविध विविध प्रकारचे असे वस्तू म्हणा किंवा सोन्या चांदीचे दागिने तयार करतात. त्याच्यानंतर आपण सजावटीसाठी वगैरे सगळ्या गोष्टी इथे मिळतात. तर आज आमका असं काय जास्त काय घेवचं नाही हा. पण आमका ते छोटे मोठे असे गणपतीसाठी वगैरे डेकोरेशन करतात, त्यासाठी ते छोटे मणी वगैरे आमका घेवचे आणि त्यासाठी आम्ही इलो. तर म्हटलं आता आम्ही इलो तर म्हटलं एक ब्लॉग पण करून टाकूया, एक व्हिडिओ करून टाकू, जेणेकरून कोणाक जर येवचा असतात किंवा काय घेवचे असतील अशा वस्तू, त्यांका जरा तो उपयोगी येत. आता अजून अजून आमका जरासा बराचसा वाटता, अजून 5 मिनटं हत म्हणा. सो मी ॲक्च्युअलमध्ये आता भुलेश्वरला गेल्यावरतीच तिथे तुमका मी दाखवतोय काय काय गोष्टी आपण घेऊ शकतो आणि काय काय गोष्टी मिळतात कोणकोणत्या पदार्थ. आणि की तिथे असे आहेत की ब्रँडेड गोष्टी आहेत, पण ते एकदम चिपेस्ट रेटमध्ये मिळतात. जर तुमका तिथे भाव करू गेलो तर भाव करू घेणं खूप मोठी गोष्ट. सो चला तर बघूया आपण तिथे आमका काय काय घेऊक मिळतं. अजून 3 मिनटं हा मित्रांनो, नक्की बघ ना अजून किती वेळ, 2 मिनटं.
2 मिनिटं.
नक्की गुगल मॅप बरोबर दाखवतो ना. काय काय वेळा मित्रांनो काय होतं की गुगल मॅपवरती आपण पूर्ण असं डोळे दाखवून विश्वास ठेवतो आणि नंतर मग आपण कुठेतरी वेगळ्याच गल्लीत बाहेर पडतो. पण होतं असा बऱ्याच वेळा. मुंबईत राहणं म्हणजे सगळ्यांकाच काय सगळे रोड माहीत नाहीत, सो आपण सगळेच जण त्याचो गुगल मॅपचा वापर करतो.
आज गर्दी आहे ना थोडं वाटतं ना एवढी. तर आपण मित्रांनो भुलेश्वर मार्केटला आता पोचलेलो असाव. आता आमका बघू दे नक्की काय काय गोष्टी घेऊची आहेत ते, आणि तोपर्यंत इथे काय काय गोष्टी मिळतात हे पण तुमका ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळतील. तर हे बरीचशी अशी दुकानं असतात ती तुमका होलसेलमध्ये पण तुम्ही घेऊ शकता विकत. हे बघ इकडे सगळं ह्याच्या मिळतं, हळदी बोरनान वगैरे. हे बघ, वाव मित्रांनो, कोणचा लग्न वगैरे असतात, हळदी वगैरे, तर इथे सगळ्या गोष्टी मिळतात.
त्याच्यावरती स्टिक केलंय.
अच्छा, ते सगळं रॉ मटेरियल मिळतं ना, आपण घरी जाऊन ह्या गोष्टी बनवू शकतो, जसं की दरवाजाचं तोरणा, गणपतीचे घरघंटी, आणि आमका तेच गोष्टी हव्यात म्हणून आम्ही इथे इलो.
हा, ते कुंदन. कुंदन.
हे बघा, तिथे थोडेसे स्वस्त मिळतात, जेव्हा सीझन असतात तेव्हा जरा महाग मिळतात.
पण ते जे मनी यूज करतात ते
हे खूप छान आहे. हे डेकोरेशनसाठी हे आपण लावतो ना गोंडे वगैरे गणपतीक.
मल्टी कलर.
हो, हे बघ, हे रेडीमेड कंटे पण आहेत ते. भरपूर असे वस्तू असतात जे आपण सजावटीसाठी आपण वापरू शकतो. कोणाची हळदी असू दे, लग्न असू दे, बड्डे किंवा असे काही सण असतात जे गणपती वगैरे, दिवाळीला वगैरे, तर इथे सगळ्या गोष्टी, सगळ्या वस्तू आहेत जे थोड्याशा चीपेस्ट रेटमध्ये मिळतात. तुमका जर व्यवस्थित भाव करू गेलो तर काय मग बघूकच नको. आणखी आता सध्या सीझन तसं एवढं नाही आहे, सध्या लग्नाचं वगैरे सीझन असल्या कारणामुळे तुम्ही इथे तुमची शॉपिंग पण करू घेऊ शकता. तिथे कपडे पण खूप छान छान मिळतात. अरे मी काय बोलतोय, अय रेणू, नक्की तुला घ्यायचं काय आहे ते ठरव अगोदर आणि तिथेच जा. मटेरियल हो, पण कुठचं मटेरियल? हे बघ इथे सगळ्या बघ, इथे सगळ्या भरपूर प्रकारचे बांगड्या मिळतात. वाव, इथे आर्टिफिशियल गजरे आहेत. जय श्रीराम. हे बघ बांगडे बघ किती प्रकारचे आहेत, किती हवे लग्न समारंभात वगैरे घेऊक बरे आहेत.
हे पण फ्लावरवाले बनवतात.
नेकलेस वगैरे
हा, हे घरी बनवतात पुण्याला.
आहेत. अरे सगळे ॲक्च्युली हे तयार केलेले आहेत शुभम, हे सगळे तयार केलेले आहेत, समजलं. आणि इकडे सगळ्या गोष्टी मटेरियल मिळतात. हे आता आपण एकदम शेवटला आलो आहोत.
चला चल मागे दुसऱ्या गल्लीत चल. इकडे गल्ल्या गल्ल्या भरपूर आहेत मित्रांनो, काय समजत नाही, बट तुमका जे गोष्टी हव्या असतील ते तुमका शोधूनच बघूच लागतात. हे बघा, इकडे सगळे विविध प्रकारचे मनी वगैरे असतात, जे तुम्ही घरी पण घेऊन जाऊन तुम्ही तयार करू शकता.
यूज सगळे
हे सगळे हे आहेत ना रॉ मटेरियल सारखं, छोटे छोटे मनी आहेत.
मटेरियल्स आहेत बनवायचे. घंटी, नथ वगैरे बनवताना असे फोल्डिंग करतात.
ते काय पिन आहेत ना ते? हे बघ.
कंटीमध्ये जे बॉल्स असतात ते.
चल पुढच्या दुकानात. नाही आहे का इकडे खायचं तुला? हे बघ, इकडे हे I think मला वाटतं ही जी गल्ली आहे ही फक्त जास्त करून मला इथे बांगड्या दिसत आहेत. सो ज्यांना कोणाला बांगड्या वगैरे बघायच्या असतील तर इथे बेस्ट ऑप्शन आहे, जे की येऊन ते बघू शकतात. हे बघा, आता आम्ही जातो दुसऱ्या गल्लीत. इकडे सगळे राम भक्त आहेत, जरा बघून बरा वाटला. सगळ्यांनी असे हे लावले आहेत रामाचे पताके. एक वर्ष पूर्ण झाला 22 तारीखला. हे बघ इथे पण आहेत
पण हे तुम्हाला ना
सुंदा नॉवेल्टी.
अर्धा अर्धा किलोचं भेटत आहे. तुम्हाला जर एक दोन बनवायचे तरी कामाचे नाही.
काय ते?
त्याला ते छोटे पॅकेटच पाहिजेत पाऊचवाले.
हा, जास्त जर क्वांटिटी करायचे असेल तर आपल्याला ते जास्तच घ्यावे लागतील.
नाही केलं तर मग अर्ध्या.
अरे हे तेच आहे ना? काय ग, हातातले ब्रेसलेट बनवतात तेच आहे ना हे?
हो, कानातले. कानातले जेव्हा बनवून होतात ना, त्याला हे स्टिकर आहे.
त्याला कडे लावायचे.
हा, नंतर त्याला ते स्ट्रिप परत लावून
अच्छा, हे बघ, हे कानातलेसाठी वगैरे.
ते काय याची साखळी बनवतात.
ओके.
हा, ते खाली असे डायमंड असतात ना,
हा, अरे झुमर सारखं असतो ना.
काय झुंबर.
हा, हे बघ, हे सगळे, हे बघ, अंगठे बनवतात ते आहेत.
त्याच्या खाली ते मनीच लावतात ना, पर्ल्स वगैरे ते.
म्हणजे हे सगळं एकंदरीत सगळं रॉ मटेरियल आहे जे काय आपण
हे नथ आहे, हे नथच आहे.
हे टाचण्या पण भेटतात तुला याच्या.
हा, हे नथचे आहेत.
नथ, हा हे नथ बनवतात.
त्याच्यात मनी वगैरे टाकून ते फ्लावर बनवून.
राईट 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 राईट, सही आहे.
हे कानातले.
चलो आगे चलते. हे बघा, हे सगळे पूर्ण तीच गल्ली आहे जिथे तुमका हे सगळे असे घर बसल्या काम करूक जर कोणाक पसंत असतात किंवा करूक हौशी असतात त्यांनी हे आणि भुलेश्वरला यायचं, आणखी रॉ मटेरियल घेऊन जायचं, आणखी मग काहीतरी असा करत बसायचा. हा, भूक लागली. आम्ही असे भर उन्हात फिरतो ना. आता वाजले आहेत 1 वाजलो बरोबर. आमका जरा घरातून निघाक पण लेट झाला. वाव, मस्त असं जुना काहीतरी. इथे सगळे भुलेश्वर मार्केटचं जसं मगाशी म्हटलंय मी, इतिहास खूप मोठं, ते व्यापारासाठी वगैरे खूप प्रसिद्ध असा हा. इथे पहिल्यापासूनच त्या गोष्टी इथे होत असतात. अरे वा, इथे स्वामीनारायण मंदिर आहे. स्वामीनारायण मंदिर छान आहे बा.
ते बनवण्यासाठी पण भरपूर बाबा कष्ट लागतात ना. म्हणजे काय बनवतात ना हे छोटे छोटे डिझाईन.
त्याला पण फॅक्टरी असेल.
हे ॲक्च्युली हे यूज करून आपण घरी बनवतो, समजलं. हे ॲज अ रॉ मटेरियल हे जे आता आपण बघतो ना, हे बघ, हे ज्यांच्याकडे हळदी कुंकू वगैरे असतात ना, त्यांनी सध्या ह्या वर्षी हे दिले नाही.
ते प्लास्टिकवरच असतं ना प्लेट चढवलेले?
हे असं काय काय,
प्लास्टिकच
हा हे फक्त हे आहे रे, प्लेट्स आहे.
सगळं प्लास्टिक
हे बघ, हे जे साड्यांवरती असतात ना हे मनी वगैरे, ते मस्त आहे रे इथे. एकंदरीत हे छान आहे इकडे.
खत्री चौक.
हळदी कुंकवांसाठी हे देव बरं होतं, मांडी वगैरे.
नाही.
हे बघ,
काय नाही.
हे बघ इकडे एक मस्जिद आहे, खात्री मस्जिद.
कुठे?
कुठचा ग्लू?
चेन्स
B7000.
B7000. हा ग्लू ह्याच्यासाठी यूज करतात स्पेशल, डायमंड चिकटण्यासाठी. म्हणजे मित्रांनो एकदम मजबूत ग्लू हा.
असे वॉच बनवण्यासाठी. हे बघ, इयरिंगच्या खाली असतात ना ते.
हे बघ, हे, माझ्या लग्नात घातले बघ अशी गळ्यात, माझ्या लग्नात घातले बघ अशी.
हा हा, हे पण असे पॅकेज भेटतात, त्याच्यात आपण शिकायला.
हे बघ करवली, हे लग्नासाठी इकडे गोष्टी आहेत.
हरवली हरवली.
हे डिझाईन आहे ब्लाऊज वरती वाटते मला, बॅक साईड. हे आपण बघ, आपण सगळे गणपती घेतो बघ विकत लावण्यासाठी. हा हे बघ, हे सगळे गणपती सीझन मध्ये आपण यूज करतो. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका भुलेश्वर मंडई, इथे सगळे लेडीज लोकांसाठी सगळे वस्तू मिळतात, दागदागिने वगैरे, जे तुम्ही बघू शकता. हे सगळे ज्वेलरीज,
साडी बरोबर सगळं.
लेडीज महिलांचे ज्वेलरीज कोणाला घ्यायचे असतील तर इकडे मंडईमध्ये भुलेश्वर मार्केटला भेट द्या. हे सगळे लिपस्टिक्स, नेल पॉलिश, सगळ्या लेडीज वस्तू आहेत, सगळ्या लेडीज ज्वेलरीज.
मटेरियल 2200 ते 2500.
बघ,
हा, ह्याच्यात आहे. हे तर छोटेवाले होते.
हे काय मल्टी कलर हिअरिंग.
हेच आहे, ह्याच्यातले.
ओ हे बघ, मस्त मस्त आहे. हे लग्नाची शॉपिंग करू वगैरे बरी आहे. हे सगळे nail polish,
होते जेवणार पुढे काय
lipstick, Bhumi jewellers, सगळे बँगल्स, बांगडे इकडे सगळे मिळतील. हो, इथे सगळे नेकलेस वगैरे आहेत. लग्नामध्ये हळदीसाठी वापरण्यासाठी दागिने आहेत. इकडे पण सगळे ज्वेलरीज, नेकलेस सेट्स. हो,
12 पीस का पॅकेट देतो.
सेट्स आहेत सगळे. एक मिनिट हा. नक्कीच लग्नाची शॉपिंग करूच्यासाठी म्हणा किंवा लेडीज लोकांना नेकलेस, अजून खूप सारे काही गोष्टी घ्यायच्या असतील तर अवेलेबल आहेत. भूलभुलैया नुसता भूलभुलैया. हो वाव, ज्वेलरी सेट
मध्ये काय केलं?
त्या बॅक साईड आहे हे. इथून पण तुम्ही बाहेर जाऊ शकता.
तर वाजलेत 2:15 आणि आमची आता घरात जाऊची वेळ झालेली आहे. हे काय घेते? हेअर ड्रायर नोवा. किती रुपये?
450 बोलताय.
450 रुपये.
हा.
नाही ग, बघू चल तू का घे.
काय म्हणाले? अच्छा.
हा हो, इथे काय नाही आहे, इकडे चॉईस गिफ्ट आहे. मित्रांनो, तुम्ही कधी तुमच्या बायकोवर किंवा गर्लफ्रेंडवर गेलात ना, तर तुम्ही अशा गिफ्ट सेंटरमध्ये जाऊ नका.
हे काय तुझ्याकडे आज
हा, एवढे गिफ्ट घेऊन ठेवतात ना, त्याचा उपयोग काय होता काय माहीत नाही. पण का बघू तेव्हा टेडी बिअर हो असता आणि काय आणि काय, उगाच आपले पैशाचो काळ.
आणि एक बाबी आहे.
हा, फक्त काय झोपताना घेऊन टेडी बिअर घेऊन झोपतले. हा, हे बघ इकडे बघ गल्ली एक सगळे भुलभुलाई आहे पूर्ण. हे बघ गल्लीच गल्ली. अरे हे बघ अडकलो.
लगा.
शोर लगा के ऐशा.
पीछे ले.
अरे कुठे जात आहे?
त्याला विचारते कितीला.
बस यार, पाय दुखले. काय आलं? सो मित्रांनो, आम्ही बरेच फिरलो भुलेश्वर मार्केटला आणि आमका जे गोष्टी होते काय काय घ्यायचे ते पण घेतलं.
हे पण घेतलं आम्ही, हे पण घेतलंय तुमच्यासाठी खास.
आणि आता आमचे असे पाय एवढे दुखतात ना. हा, तर आम्ही हे काय आहे
सबस्क्राईब करायला विसरू नका.
सेल्फी स्टिक.
सेल्फी स्टिक घेतली आम्ही. सांगत होता तो काहीतरी 400 रुपये, आम्ही घेतलं ही 300 रुपये. बार्गेनिंग करू घेऊ हवी तर आपल्या किती बऱ्यापैकी गोष्टी मिळतात. तर आम्ही काय काय जे आमका गणपतीसाठी कंटी बनवायची होती त्याच्यासाठी आम्ही जे काय काय गोष्टी लागणार होते ते आम्ही घेतलो. खूप सारं मार्केट मोठा, तुमका पूर्ण दिवस लागत फिराक आणि आमच्या ते पाय दुखाक लागले. तर आता आमचा फायनल सगळा घेऊन झालेला. तर आता आम्ही चाललो CSTच्या स्टेशनच्या दिशेने. हो, दुपारी जरा आम्ही लंच केलं, व्हेज एक दुकान होता हॉटेल, त्यात जाऊन. आणि आता त्यानंतर पण आमका काय काय घ्यायचे होत्या गोष्टी, काय घेतलं ते आम्ही नंतर दाखवतो. घराकडे गेलो होते. आता सध्या आमच्या जीवात जीव नाही, तर कसं तरी आम्ही चलत चलत हा जातो एकदा घरात. भरपूर गर्दी पण हा. हो, सो फायनली आम्ही व्हिडिओ हय स्टॉप करतलो ह्या गर्दीतच, कारण बाकी अजून काय असा सांगण्यासारखं नाही हा. हा, आणखी जे गोष्टी घेऊचे होते ते घेतलं, पण मी नक्कीच सांगेन तुमका जर स्वस्तात मस्त असे गोष्टी घेऊचे असतील, डेकोरेशनसाठी म्हणा, कपडे बोला, ज्वेलरीज किंवा अजून काही गोष्टी, तर बऱ्याच साऱ्या गोष्टी तुमका इथे मिळू शकतात. सो तुम्ही नक्कीच भुलेश्वर मार्केटला भेट द्यावा आणखी तुम्ही तिथे भरपूर शॉपिंग करा. हां, सो हयच मी व्हिडिओ थांबवत आहे. धन्यवाद, बाय बाय. नक्कीच आवडत लाईक करा आणि कमेंट करा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.